प्रथमतः मी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना नतमस्तक होतो. आज या ठिकाणी कंधार भाजपच्या वतीनं कंधार येथील शिवाजी छत्रपती महाराजांच्या पुतळ्याजवळ भव्य असं रक्तदान शिबिर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी आत्तापर्यंत जवळपास 35 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हा कार्यक्रम रक्तदानाचा सुरू राहणार आहे. खरंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा सर्व जनतेला द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे संबंध महाराष्ट्रामध्ये मावळ्यांना जमा करून हिंदवी स्वराज्याची स्थापना ही कल्पना जी मांडली, ती कल्पना आज आदरणीय नरेंद्रजी मोदी देशाचे पंतप्रधान यांनी या संबंध देशामध्ये आपलं सर्व सैन्य सक्षम करून या ठिकाणी देशाची सुरक्षेच्या दृष्टीनं त्यांनी एक महत्त्वाचं पाऊल या 10 वर्षाच्या काळात उचललेलं आहे. आणि शिवाजी महाराजांच्या सैन्य या संकल्पनेवर आधारितच त्यांचं हे सर्व कार्य आज देशाच्या सैनिकाच्या माध्यमातून सर्व सीमेवर चालू आहे.
साहेब, तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून जवळपास एक महिना पूर्ण होत आहे. सध्या सदस्य नोंदणीचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज शेवटचा दिवस आहे. आपल्या माध्यमातून सदस्य नोंदणी किती झालेली आहे?
आज कंधार लोहा तालुक्यामध्ये कालचा डाटा जवळपास 34,000 सभासद, प्राथमिक सभासद या ठिकाणी कंधार लोहा मतदारसंघामध्ये झालेले आहेत. या कामी आमचे सर्व सहकारी, वेगवेगळ्या विभागातील आमचे मित्र या सदस्य नोंदणीमध्ये सक्रिय सहभाग आहे. मी स्वतः जवळपास 50 गावामध्ये या ठिकाणी सदस्य नोंदणीच्या संदर्भानं गेलो. वेगवेगळ्या विभागामध्ये बालाजी पांडागळे असतील, माजी सभापती लोह्याचे शरद पवार असतील, गजानन सावकार सूर्यवंशी असतील, ॲडव्होकेट विजय धोंडगे असतील, चंद्रसेन पाटील सुरनर असतील, तिकडे भास्कर ढगे असतील. इथं कंधार शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये भाजपचे अध्यक्ष गंगाप्रसाद यनावार, व्यंकट गव्हाणे, अनेक सहकारी मित्र आमचे या कामी गेल्या अनेक दिवसापासून काम चालू आहे. आणि ग्रामीण भागामध्ये थोडा सदस्य नोंदणीच्या संदर्भानं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे अनेक ठिकाणी या ठिकाणी सभासद नोंदणीसाठी अडचणी येत आहेत. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी ऑफलाईन सदस्य नोंदणी सुरू झाल्यानंतर निश्चितच कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये हे आकडा जवळपास 60,000च्या जवळ उद्दिष्ट पूर्ण करण्यापर्यंत जाईल असा या ठिकाणी मला खात्री आहे.
आपण जर बघितलं तर नांदेड जिल्ह्याची भाजप आणि लोहा कंधार मतदारसंघाची भाजप, कुठे ते लोहा कंधार मतदारसंघामध्ये झपाट्याने भाजप पक्ष वाढताना दिसत आहे. कारण पूर्वी जे विधानसभेला वेगवेगळे होते हे आज कुठेतरी सर्व एकत्र दिसत आहे.
कसं आहे, महाविकास आघाडीच्या आम्हीही या ठिकाणी विधानसभेला प्रचार केला.
पण अपयश आलं आणि या देशामध्ये आता फक्त दोनच राष्ट्रीय पक्ष चालतील आणि पुढच्या किमान 10 ते 15 वर्ष देश आणि महाराष्ट्रात निश्चितच भाजपचं सरकार कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळं आपल्या भागातील विविध विकासाचे प्रश्न असतील, हे सोडवून घ्यायचे असतील, कार्यकर्त्याचे प्रश्न सोडवायचे असतील तर निश्चित सत्तेशिवाय पर्याय नाही. त्यामुळं सर्वच या ठिकाणी कंधार लोह्यामधील प्रमुख जे नेते आहेत ते या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करीत आहेत. मोठा स्कोप या ठिकाणी काम करण्यासाठी पक्षामध्ये कार्यकर्त्यांना आहे असं वाटते, म्हणून भाजपची अनेक जण जवळीक साधत आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून एकनाथ पवार यांनी निवडणूक लढवली आणि आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. आपण ते सर्व एक प्रकारे कुठेतरी निवडणुकीमध्ये ते कमी पडले, आता ते पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणार आहेत. कशा पद्धतीने आपण त्यांच्याकडे बघतो?
तो त्यांचा तांत्रिक पराभव होता. अनेक घटकांनी त्यांना मदत केली. आता पुढच्या काळामध्ये आता आम्ही जसं पक्षामध्ये प्रवेश केला तसं एकनाथदादांनी काल प्रवेश केला, त्यांचं पक्षामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो. पण पुढच्या काळामध्ये जो पक्ष आदेश देईल त्या आदेशाला शिरसावंद मानून सर्वांनी एकत्रित काम करून एकच लक्ष पक्षवाढीचं पुढच्या काळामध्ये आमचं सर्वांचं राहणार आहे.
सर्व पक्षातून एकत्र आलेले आहेत भाजपमध्ये, सर्वांची एकजूट आहे का आणि भविष्यामध्ये राहील असं तुम्हाला वाटतं?
100% राहील.
आता दुसरा एक विषय जर बघितला आपण तर आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, परंतु त्यांचे मुलगा आणि मुलगी हे भाजपमध्येच आहेत. यावर काय वाटतं तुम्हाला?
आता खरं तर हा प्रश्न तसा अवघड प्रश्न आहे. चिखलीकर साहेब मोठे नेते आहेत, मी छोटा कार्यकर्ता आहे भाजपचा, अजून तर सक्रिय कार्यकर्ता नाही, क्रियाशील बी नाही, मी प्राथमिक सदस्य आहे. त्यांच्या बाबतीत मला तितकं बोलता येणार नाही, कारण ते मोठे नेते आहेत. त्यांचा सगळ्या पक्षातला एक राऊंड आता पूर्ण झालेला आहे. खरं तर माझी त्यांना विनंती राहणार आहे, काही थोडीफार नीतिमत्ता असेल, भाजपने त्याला भरपूर काही दिले, त्यांनी मुलगी कशासाठी भाजपमध्ये ठेवलं माहीत नाही मला, पण निश्चित मी ती या निमित्तानं आपण प्रश्न विचारला म्हणून त्यांना विनंती करतो की आपली लाडकी लेक आपल्या पक्षामध्ये घेऊन जा, कारण हे लोकांनाही बरोबर दिसणार आणि तुम्हालाही बरोबर दिसणार. तुम्ही एकीकडे भाजपचे दिग्गज नेते राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करता, भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष राहिलेले 3 वर्ष जिल्हा अध्यक्ष होते व्यंकटराव पाटील गोजेगावकर, त्यांना तुम्ही राष्ट्रवादीमध्ये नेलं. माजी आमदार अविनाश घाटे मुखेडचे, त्यांना राष्ट्रवादीमध्ये नेलं. अनेक जिल्हा परिषदचे माजी सदस्य न्यालात, अजूनही काही प्रवेश करून घ्यालात, पण हे पार्सल इकडे ठेवून तुमची नीतिमत्ता कोणती आहे हा प्रश्न मला या निमित्तानं पडतो आहे.
मग त्यामुळं मी त्यांना विनंती करतो की आपली लाडकी लेक हे पार्सल आपल्या पक्षात घेऊन पक्ष वाढवावा. तुम्हाला पक्षवाढीसाठी आमच्या शुभेच्छा आहेत.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठं वावटळ चालू आहे. कधी स्वबळाचा नारा येत आहे, कधी युतीचा नारा येत आहे. काय वाटतं तुम्हाला, युती होईल की स्वबळावर निवडणूक लढल्या जाईल?
तर मी छोटा कार्यकर्ता आहे, या बाबतीत हा धोरणात्मक पक्षाचा निर्णय असतो, त्यामुळं मी काही या बाबतीत बोलणार नाही. वरिष्ठ नेते भाजपचे आहेत, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोकराव चव्हाण आहेत, अनेक इथं आमदार आहेत, त्यांचं हे उत्तर देऊ शकतील. मी काही तितका मोठा नेता नाही, मी साधा एक कार्यकर्ता आहे पक्षाचा.
तुम्ही जे भारतीय प्रताप पाटील चिखलीकर हे भारतीय जनता पार्टीमध्ये होते आणि अशोक चव्हाण साहेब ही भारतीय जनता पार्टीमध्ये आले. कुठेतरी या दोघांचा वाद मिटला असं वाटत होतं, परंतु आता यांचे पक्ष वेगवेगळे झालेले आहेत. तुम्हाला कोणता असं म्हणजे नांदेड जिल्ह्यासाठी नेतृत्व सक्षम वाटते?
निश्चितच या बाबतीत मी या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण हे नेतृत्व सक्षम नेतृत्व, परिपक्व नेतृत्व, क्रियाशील नेतृत्व आणि विकासात्मक नेतृत्व आहे. आपण म्हणतात ना, पूर्वज सांगतात, बैठेवाला हाती गधे से ऊंचा होता है. या बाबतीत एवढंच मी बोलतो.